अवैधरित्या विना परवाना वाळू उपसा करणाऱ्या आरोपींना नदीत पोहत पाठलाग करून केली अटक. दोन आरोपी पकडण्यात पोलीस निरीक्षकांना यश. एकवीस लाख पंच्याहत्तर हजाराचा मुद्देमाल जप्त. NANDED जिल्ह्यात रेती माफियांनी हौदोस माजवला आहे. काही दिवसापूर्वी जिल्हा पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांनी रेती माफियाच्या मुसक्या आवळल्या होत्या. मात्र पुन्हा रेती माफिया सक्रिय झाले आहेत. NANDED जिल्ह्यातील विष्णुपुरी परिसरात सेक्शन पंप व तराफ्याच्या साहाय्याने रेती उपसा सुरू असल्याची माहिती ग्रामीण पोलिसांना मिळताच पोलीस निरीक्षक ओमकांत चिंचलकर यांनी विष्णुपुरी येथे धाड टाकून गोदावरी नदी पात्रातून सहा सेक्शन पंप, सतरा तराफे, पंचवीस ब्रास रेती असा एकूण एकवीस लाख पंच्याहत्तर हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त केला आहे. तराफे जाळून नष्ट केले असून रेती उपसा करणारे आरोपी तराफ्यातून पळून जात असताना पोलीस निरीक्षक ओमकांत चिंचलकर यांनी चित्रपट स्टाईलने आपल्या सहकाऱ्यासह नदीत उडी मारून पोहत नदी पार केली व दोन आरोपींना ताब्यात घेतले आहे. चिंचलकर यांच्या कामगिरीचे सध्या पोलीस दलातून कौतुक होत आहे.
तर यायले. याला हे बी आले, हे बी सोबत आले.
त्याला ओढा सर जरा.